rojeknavinvishayमध्ये कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दीमधला मी एक विषय मांडला होता. कोल्हापूर महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता वॉटर वर्क्सचे तसेच शहर अभियंता अधिक कॉन्ट्रॅक्टर यांनी माझ्या rojeknavinvishayमध्ये मांडलेल्या विषयाची गांभीर्याने दखल घेऊन मला काल 24 तासामध्ये शब्द दिला होता की त्या कॉन्ट्रॅक्टरच्या हातून ज्या पाईपलाईन्स फुटल्या होत्या आणि पाणी वाया जात होतं ते 24 तासात बंद करतो असा शब्द दिला होता. त्यांनी तो शब्द पाळला आणि ते पाणी बंद केलेलं आहे. हे तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये बघा.
साहेब, मी सांगलीवरून आलो होतो. हे जे पाणी लिकेज आहे या बाबतीत मी व्हिडिओ काढला होता, तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला. मी आज हे काम करूनच घ्यावं, तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून दिवस घालवला, कारण पाणी महत्वाचं आहे आणि तुम्ही सुद्धा ते मान्य केलं. आणि सरनोबत साहेबांना मी सकाळी फोन केला होता, त्यांनी पण तुम्हाला सूचना केली आणि वाटवर्सच्या अधिकाऱ्यांना पण मी जाऊन भेटलो होतो, त्यांनी पण ऐकून घेतलं. तुम्ही या ठिकाणी आला, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आहात, सदरचं काम करताय, हे पाणी लिकेज झालेलं आहे, ते पाणी लिकेज तुम्ही काढून घेतो म्हणताय, तर तुमची काय ही आहे?
नाही, तुम्ही सांगितलेल्या सूचना आम्ही पाळल्यात, त्याप्रमाणे आम्ही सगळं काम करतो.
म्हणजे माझी मागणी योग्य आहे ना?
आम्ही योग्य, काय अडचण नाही, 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 नाही.
म्हणजे मी काय तुमच्यावर चुकीचं काय लादत नाही ना? योग्य आहे. पाणी तुम्ही उद्याच्याला बंद करून घेताय.
उद्या दिवसभर बंद करून.
धन्यवाद.
तर मी त्या सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो. असंच तुम्ही काम करा, असंच जनसेवा करा. फक्त शासकीय मालमत्ता म्हणजेच आमच्या जनतेची मालमत्ता कुठेही बाद होऊ नये याची दक्षता घ्या ही विनंती करतो आणि पुढील कामासाठी वाटचालीसाठी तुम्हाला धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.